नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अत्यंत संवेदनशील आणि संतापजनक असा वाद सुरू आहे. मुंबई हळूहळू महाराष्ट्रातून तोडून गुजरातमध्ये सामील करण्याचा दावा होत असतानाच झारखंडमधील भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वक्तव्याने या आगीमध्ये तेल ओतलं आहे. त्यांनी मुंबईच्या मराठी अस्मितेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण करत केवळ एकतीस ते बत्तीस टक्के मराठी भाषिक राहतात असा धक्कादायक दावा केला आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. आणि राज ठाकरे यांनी देखील जशास तसं उत्तर देत मराठीचा अपमान सहन करणार नाही असा इशारा देखील दिला आहे. खरं तर या वादाची सुरुवात निशिकांत दुबे यांच्या एका मुलाखतीतून झाली. त्यांनी म्हटलं की मुंबई महाराष्ट्राचा भाग नव्हता, तो गुजरातचाच भाग होता. एकोणीसशे छप्पन्न मध्ये भाषिक प्रांतरचना झाली तेव्हा मुंबई महाराष्ट्राचा भाग झाली आणि हे विधान धक्कादायक तर आहेच, पण तिथेच ते थांबले नाहीत. त्यांनी पुढे असे देखील म्हटले की आज देखील मुंबईची स्थिती पाहिली तर केवळ एकतीस ते बत्तीस टक्के लोकच मराठी भाषिक आहेत आणि तितकेच बत्तीस टक्के लोक हिंदी भाषिक आहेत. दोन टक्के भोजपुरी, बारा टक्के गुजराती, तीन टक्के तेलुगू, दोन टक्के तामिळ, दोन टक्के राजस्थानी, अकरा ते बारा टक्के लोक उर्दू भाषिक आहेत. आणि असं सांगत त्यांनी पुन्हा एकदा मराठी भाषिकांना डिवचण्याचं काम केलं आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आहे तरी काय, तुम्ही आमच्या पैशावरती जगता, असे विधान त्यांनी केले होते, जे महाराष्ट्राच्या योगदानाला कमी लेखणारे आहे. त्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निशिकांत दुबे यांना कडक शब्दामध्ये प्रत्युत्तर दिले होते. ते म्हणाले की मुंबईमध्ये जो कोणी मराठीचा अपमान करेल त्याला महाराष्ट्र स्टाईल्समध्ये उत्तर दिले जाईल. आम्हाला कोणाशी वैर नाही, पण मराठी अस्मितेचा अपमान सहन केला जाणार नाही. आणि ठाकरे यांनी दुबे यांना मुंबईमध्ये येऊन समुद्रामध्ये डुबो डुबो कर मारण्याचा इशारा देखील दिला होता. आणि यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या निशिकांत दुबे यांना मराठी माणूस आणि महाराष्ट्राबद्दल इतका तिरस्कार वाटतो, ते चक्क सोळा वर्ष मुंबईमध्ये वास्तव्याला होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते दोन हजार या काळामध्ये त्यांनी मुंबईमध्ये नोकरी देखील केली होती आणि इथेच मालमत्ता देखील त्यांनी विकत घेतली होती. इतकी वर्ष मुंबईमध्ये राहून येथील अर्थव्यवस्थेचा लाभ घेऊन देखील त्यांना मराठी माणूस आणि महाराष्ट्राबद्दल असा तिरस्कार वाटणे हे खरंच धक्कादायक आहे. मंडळी, निशिकांत दुबे यांचे हे वक्तव्य केवळ शाब्दिक टीका नसून मुंबई महाराष्ट्राची राजधानी असून देखील ती हळूहळू महाराष्ट्रापासून तोडून गुजरातमध्ये सामील करण्याचा जो दावा अनेक वर्षापासून होत आहे त्याला अप्रत्यक्षपणे दुजोरा देणारं वक्तव्य आहे. मराठी भाषिक लोकांची टक्केवारी कमी दाखवून मुंबई नेमकी कोणाची हा प्रश्नाला पुन्हा एकदा हवा देण्याचा हा प्रयत्न आहे का, असा प्रश्न देखील यामुळे निर्माण झाला आहे. मराठी भाषा आणि संस्कृतीचा गौरवशाली इतिहास असताना अशा वक्तव्यांमुळे मराठी अस्मितेचा अपमान होतो हे सरळ सरळ स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, निशिकांत दुबे यांच्या विधानांचा नेमका खरा उद्देश काय असू शकतो आणि अशा प्रक्षोभक विधानांना कसे प्रत्युत्तर दिले पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.